नमस्कार, मी शोभना मलबारी. मी पु ल देशपांडे लिखित ती फुलराणीमधील मंजुळा या पात्राचा संवाद आपणापुढे सादर करत आहे. असं काय मास्तर साहेब, गधडी काय, नालायक, हरामजादी. थांब थांब, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझ्या पापाचा भरलाय घडा. मोठा समजतो स्वतःला मास्तर, तुझं गटारात घाल जा शास्तर. तुझं मशनात गेलंय ज्ञान, तुझ्या तोंडात घालील शान. तुझं क तुझं ख तुझं ग तुझं घ, मारे पैजेचा घेतोय इडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझं उतरीन समदा माज, तेव्हा येशील गुंडाळून लाज. माझी चाटत येशील बुट, मी म्हणन काय आज इकडं कुठं. हात पसरून मागशील भीक, मी म्हणन जरा शुद्ध बोलायला शिक. मग उडवून हात सांगेन धरायला वाट चाल बाहेर, मुकाट उग वळवळ करतोय किडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुला दाखवतेच बघ चोरा, तू बघशील माझा तोरा. ओहो आह ओहो आह, how sweet how sweet, lovely charming beauty हाय. समदे धरत्याल मंजूचे पाय, कुत्र्यावानी घोळवीत गोंडा, तरण्या पोरांचं दारात लोंढा. Hi Manju, hi Dilip, hi Manju, hi Philip. Manju man केम छो, how do you do, come come go hanging garden, I beg your pardon. कुणी आणतील सिलिकची साडी, कुणी देतील मोत्याची कुडी, कुणी घालतील फुलांचा सडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. मग मग कुठूनसा येईल राजकुमार, सफेद घोड्यावर होऊन स्वार. नजरेला जेव्हा नजर भिडेल, झटक्यात माझ्या पायाच पडेल. म्हणल, राणी तुझ्यावर झालो फिदा, क्या खूबसूरती कैसी अदा. माग माग काय हवं ते माग, प्यारी माझ्यावर धरू नकोस राग. मी मात्र गावठीच बोलेन, मनाची गाठ हळूच खोलीन. गालावर चढल लाजेची लाली, नजर जाईल अलगद खाली. म्हणेन त्याला हे काय असं, लोकात उग्याच होईल असं. कुंपणा पातळ सरड्याची धाव, टिटवीने धरावी का दर्याची हाव. हिऱ्याच्या कंठ्याला सुतळीचा तोडा, गटाराच्या पाण्याला सोन्याचा घडा. मग राजाच येईल रथात बसून, म्हणल कसं बी कर पर हो माझी सून. दरबारी धरत्याल मुठीत नाक, म्हणत्याल राजाचा मान तरी राख. तोरणा बांधा न रांगोळ्या काढा, त्या अशोकाला शिकवीन चांगलाच धडा. मग मंजू म्हणाल, महाराज ऐका, त्या अशोक मास्तरला बेड्यास ठोका, शिशाचा रस त्याच्या कानात वता आणि लखलख सुरीन गर्दन छाटा. मास्तरला घोड्याच्या शेपटाला जोडा आणि पाटलून काढून चापकाना फोडा. धन्यवाद.